MASHALNEWSnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे. आपण पाहत असाल इथे काही मंडळी जे आहेत ते एक लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. अ, डहाणूमधील अ, एका अवैध उत्खननाचा हा विषय आहे. या विषयाकरिता हे जे मंडळी आहेत इथे उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमके काय मुद्दे आहेत, कशासाठी हे उपोषण आहे, काय यांची मागणी आहे, हे सर्व काही आपण या मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आता सध्या आहेत अशोकदादा शिंगडा, जे उलगुलानचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
हा नमस्कार सर, धन्यवाद.
आज आपण लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. काय नेमका विषय आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी म्हणेल की पालघर जिल्हा हा आदिवासी झाला जिल्हा आहे. या जिल्ह्यामधील बहुतेक क्षेत्र हे अनुसूचित क्षेत्र आहे. आम्ही जो मुद्दा घेतला आहे हा बावडा ग्रामपंचायत जी आहे ही सुद्धा पेसा अंतर्गत अनुसूचित क्षेत्रामध्ये येते आणि अशा ठिकाणी पेसाची परमिशन पेसा ग्रामपंचायत ग्रामसभेची रीतसर परवानगी न घेता ह्या पाड्यावरती सुट्टीच्या दिवशी गपचूप ह्या कंपनी दलाल आणि महसूल अधिकारी यांनी ग्रामसभा घेतली आणि त्याच्यामध्ये चुकीचा पाठिंबा देऊन ह्या कंपनीने शासनाकडून वीस हजार ब्रासची परमिशन घेतली आणि वीस हजार ब्रासची परवानगी ब्रासची परवानगी घेऊन दहा लाखपेक्षा जास्त उत्खनन केलेलं आहे.
बरं बरं
ही गोष्ट ज्या वेळेला आम्हाला समजली, आमच्या संघटनेकडे तक्रार आली, आम्ही जाग्यावरती गेलो. जाग्यावरती व्हिजिट मारल्यावर समजलं की येथे कधी तळाच नव्हता आणि तळा नसताना सुद्धा तळाचा गाळ काढण्याच्या निमित्ताने ह्या लोकांनी शासनाची फसवणूक केली. जलसंधारण अधिकारीने तिथे तळा आहे, त्या तळ्याचा काठ राखूनच तुम्ही काढा असे तिथे तळा नसताना सुद्धा त्या लोकांनी कागदोपत्री फक्त परवानगी दिली. आणि ह्या अवैध उत्खनन अतिरिक्त किती झाले म्हणून आम्ही विचारणा केली असता ते बोलतात की जास्त झालं नाही. मग आम्ही त्या संदर्भामध्ये ई टी एस मशीनद्वारे तुम्ही मोजणी करा म्हणून मागणी केली आणि मागणी केल्यानंतर ह्या लोकांनी नागपूरहून ई टी एस मशीनची मागणी करून मागणी घेतली, मोजणी केली. आमच्या संघटनेला कुठल्याही प्रकारे पत्रव्यवहार केला नाही. आम्ही पुन्हा विचारणा करायला गेले असता ते म्हणतात की झालेली आहे मोजणी. म्हटलं किती झाले, तर ते म्हणतात की अतिरिक्त तीस हजार झाले. म्हणजेच की शासकीय अधिकारी हे सुद्धा त्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत असे आमची आमचा आरोप आहे.
बरं शासकीय अधिकाऱ्यांना जे आपण निवेदन दिलं त्यावर काय नेमकं उत्तर मिळालं आहे? लेखी काही मिळालं आहे का?
नाही, आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये जे ह्याच्या संदर्भामध्ये मोर्चाही काढला होता आणि ते मोर्चा काढल्यानंतरच त्या लोकांनी मो मोजणी केली आणि मोजणीमध्ये फक्त तीस हजार अतिरिक्त उत्खनन दाखवलं, सुनावणी तिथे संपवली, कंपनीने दंड भरला आणि त्याच जागेमध्ये कलेक्टर साहेबांनी पुन्हा उत्खननची परवानगी दिलेली आहे की हा जोपर्यंत दंड पण घेतला नाही आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्या लोकांनी उत्खननची परमिशन दिली आणि आता ह्या क्षणी तिथे उत्खनन सुरू आहे.
बरं, आता या संदर्भात आपली काय अपेक्षा आहे, काय कारवाई व्हायला हवी?
आमची अपेक्षा आहे की ज्या कंपनीने ही जी फसवणूक केलेली आहे आदिवासी क्षेत्रामध्ये, तेथील जे जी ग्रामपंचायत आहे ही अनुसूचित क्षेत्रातील आहे, पेसा ग्रामपंचायत आहे, तेथील जास्तीत जास्त सदस्य आदिवासी आहेत. हे अज्ञानाचा फायदा घेऊन हे एन जी प्रोजेक्ट ही जी कंपनी आहे, ही कंपनी आणि शासकीय अधिकारी ह्या मिळून पाचशे ते सहाशे करोडचा सगळ्यात पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा घोटाळा जो केलेला आहे, या सर्व अधिकारी, ही कंपनी यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, त्यांच्याकडून दंड वसूल करून घ्यावा आणि असं जिल्ह्यामध्ये कुठे एवढं मोठं अवैध उत्खनन होऊ नये याच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत.
बरं, या संदर्भात जो आपण पत्रव्यवहार केला आहे त्या संदर्भातील प्रती आम्हाला मशालच्या माध्यमातून बघायला मिळतील का आमच्या प्रेक्षकांना?
हो हो, आमच्याकडे आहेत. जो पत्रव्यवहार केला आहे त्याच्या तुम्हाला पत्र देतोय, प्रती देतोय तुम्हाला.
हां, बरं,
आणि त्या अनुषंगाने मशाल न्यूज चॅनलला सुद्धा आमची विनंती असेल की त्यांनी पाठपुरावा करावा आणि हा जो घोटाळा हा उघडीस आणावा आणि जिल्ह्यामध्ये असं कुठलाही बाकीचा घोटाळा होऊ नये, कारण की ह्या आदिवासी भागामध्ये ह्या लोक कमी ब्रासची परमिशन घेतात. असंच आम्ही एक दामखिणचं प्रकरण पाहिलं होतं की हजार ब्रासची परमिशन घेऊन साडेसात हजार ब्रासची परमि उत्खनन केलं आणि तेथील जो दंड लागला तो दंड त्या खातेधारकाला, सातबारा धारकाला लागला होता आणि त्या टेन्शनमध्ये तो सातबारा धारक हा टेन्शनमध्ये त्याला झटका आल्याने तो मयत झालेला आहे. तर असं जिल्ह्यामध्ये कुठे उत्खनन होऊ नये म्हणून आम्ही ह्या एन जी प्रोजेक्ट याच्यासारखं अवैध उत्खनन करणाऱ्या ह्या ज्या कंपनी आहेत ह्या कंपन्यांवरती वचक बसावी म्हणून हे आमचं आंदोलन सुरू आहे. हे आमच्या मागण्या आहेत.
आपण पाहिलंच असेल, हे जे लाक्षणिक उपोषण आहे या उपोषणामध्ये जे बसलेले आहेत या सर्व व्यक्तींशी आपण संवाद साधलेला आहे. जे अध्यक्ष आहेत शिंगडा साहेब, त्यांनी आपल्याला सविस्तर जी माहिती आहे ती दिलेली आहे. आणखी या संदर्भात काही वृत्त मिळतंय का यासाठी मशाल प्रयत्न करीत राहील. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.